श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्या प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी एक सुंदर असं मार्गदर्शन, सुंदर असा अनुभव देऊन त्यांच्या अडचणीतून त्यांना बाहेर काढलेला आहे. श्री स्वामी समर्थ हे नेहमी कोणाच्या ना कोणाच्या मार्फत येऊन आपल्या भक्तांना मदत तर करतच असतात, आपल्या भक्तांच्या अडचणी दूर करत असतात. आपल्या भक्तांच्या मदतीसाठी साक्षात स्वामी समर्थ कधीच येऊ शकत नाही. त्यामुळे कोणाच्या तरी एखाद्या स्वामी भक्ताच्या मार्फत येऊन आपल्या भक्तांना मदत हे करत असतात आणि प्रत्येक स्वामी भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आजचा अनुभव देखील तितका सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या पुण्याहून आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम स्वामींनी सॉल्व केला असंच म्हणावं लागेल, कारण नेहमी स्वामी हे कोणाच्या ना कोणाच्या मार्फत मदत करत असतात. तर चला तर मग ताईंना आलेला अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, अनुभव शेअर करायचा आहे.
हा, अनुभव शेअर करायचा आहे.
हां हां, नाव सांगायचं आहे का ताई?
नाही, मी ना पुण्यावरनं बोलते.
बरं बरं, चालेल.
हां.
कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये? कधी आला?
आत्ता बघा तीन महिने झालं.
अरे वा, तीन महिन्यात स्वामींनी अनुभव दिले.
हो.
अरे वा. काय काय करता सेवा तुम्ही?
मी स्वामी समर्थ म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय रोज वाचते.
हं
तारक मंत्र एक म्हणते आणि मा जपमाळ.
हं हं हं. अरे
ती कधी अकरा वेळा होती, कधी एक वेळ होती.
हा, जशी घडेल त्या पद्धतीने.
हां.
हां हां हां.
आणि गोरखाष्टक एक म्हणते एकवीस वेळा.
दररोज म्हणता का ते पण कधी कधी?
नाही, रोज म्हणते ते.
हां हां, अरे वा.
हां. माझा अनुभव शेअर करायचा आहे. तर मला ना म्हणजे संतान प्राप्तीसाठी मी स्वामी ओमच्या ग्रुपमधनं मेसेज केला होता ना,
हां हां हां, बोला.
मग त्याच्यासाठी ते अनुभव शेअर करायचा आहे तुम्हाला.
बरं बरं, हां.
हां.
अं, काय झालं मला म्हणजे डॉक्टर करून पण मला काही रिझल्ट नव्हता ना आलेला.
हं, हं.
मग स्वामी ओमला मी जॉईन झालेली.
म्हणजे पहिल्यांदाच अ, पहिल्यांदाच तुम्हाला मग संतान प्राप्तीसाठी होतं का?
नाही, मला एक मुलगी आहे ना.
एक आहे का? हां.
हम्म.
बरं, बरं. हं.
मग ते नंतर मग मला काही राहिलं नाही, काही नाही. मग त्याच्यामध्ये मी मेसेज टाकला तर त्याच्यामध्ये मग ग्रुपमध्ये बघितलं होतं ना.
हं, हं.
मग त्यांनी मला काही आयुर्वेदिक असे औषध वगैरे दिलेले, ते आम्ही घेतलेले.
हं, हं, हं. म्हणजे ग्रुपमधीलच कोणी का?
हा.
हां, हां.
मग नाव सांगितलं चालतंय का त्यांचं?
हो चालेल ना, कारण अ, दुसऱ्या कोणाला तरी त्यांचा उपयोग होईल ना. तुमच्यासारखं एखादा अडलेला असेल तर त्यांना त्याचा फायदा होईल ना.
हा. हा, मग ते दिनकर जाधव म्हणून आहेत बघा.
हं, हं.
त्यांनी मग त्यांनी ते ग्रुपमधनं माझा नंबर घेऊन मग मला हे केलेलं, सांगितले औषध वगैरे सांग आणायला.
मेसेज केला.
हा, मेसेज वगैरे केला.
हं, हं.
मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तसं तसं करत होतो.
हं.
मग त्याच्यातनं मला रिझल्ट आलेला बघा.
हं, हं, हं.
हा.
मग अ, तुम्ही काय म्हणजे काय त्यांनी काय प्रोसेस वगैरे सांगितली होती का तुम्हाला?
हो, म्हणजे असं खायच्याच वस्तू होत्या, बडीशोप आणि खडीसाखर वगैरे त्याचे पावडर करून घ्या.
हां, हां. म्हणजे साइड इफेक्ट म्हणजे अशा अ, काय म्हणतात गोळ्या वगैरे काय नव्हतं ना असं काय?
सुरुवातीला. नाही नाही, आपल्या घरातलेच वस्तू.
नैसर्गिकरित्या आपलं.
हा, नैसर्गिकरित्या.
अरे वाह! हां, हां.
पुन्हा नंतर डिंक एक सांगितलेला, मग डिंकाचं पण केलेलं.
हं, हं.
मग त्याचा पण रिझल्ट आलेला मग मला.
हं, हं. आता पॉझिटिव्ह आहे का?
हा, आता आहे पॉझिटिव्ह.
हं, हं. डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तुम्हाला?
म्हणले की म्हणजे असं डॉक्टर म्हणले आता काही होणार नाही वगैरे.
हं, काय प्रॉब्लेम सांगितला होता? का बरं होणार नाही? म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असल्याशिवाय म्हणाले का?
एज नाही नाही, एज म्हणजे वयानुसार म्हणत होते ते.
अच्छा, अच्छा. हां, हां. आता तरी वय किती आहे तुमचं?
हा, म्हणजे प पस्तीसच्या पुढे आहे ना.
हां, हां. हां, असं काहीतरी डॉक्टर लोकं भीती घालतात.
हा, मग ते
काय प्रॉब्लेम नाही आणि वयाची मर्यादा थोडीच असते ताई. आता मागच्या दोन तीन दिवसात माझ्याजवळ अनुभव शेअर झाला.
हो.
त्या ताईंना तर अगदी लग्न झाल्यानंतर वीस वर्षांनी संतान प्राप्ती.
हम्म.
आता त्यांना सहावा का सातवा महिना चालू आहे.
बापरे, नाही हे असे डॉक्टर लोक सांगतात ना, त्याच्यामुळं मग आम्ही कसं सोडूनच दिले.
मग त्या त्या ताईंनी पण ना प्रत्येक दवाखाना, आयुर्वेदिक उपाय, बाबा आता सगळं काही उतारा वगैरे सर्व काही उपाय तपाय केले होते ताई.
हा हा हा.
पण ना काहीच उपयोग नाही. प्रत्येक दवाखाना त्यांनी जे पाहिजे ते केलं होतं. परंतु काही काही डॉक्टरांनी सांगितलं आता होऊ शकणार नाही आणि ते सोडून द्या.
हम्म हम्म.
आणि त्यानंतर त्यांनी पण आस सोडून दिली होती. पण एवढं मात्र त्यांचं चालू होतं की स्वामी सेवा ते ताई करत होते. ताई आणि दादा दोघं पण.
हां, नाही तसं.
तो अनुभव शेअर झाला आपल्या चॅनलवर बघा. अं, आपल्या चॅनलचं नाव आहे भक्त आम्ही स्वामींचे.
हं, हं.
तर त्याच्यावरती तो अनुभव शेअर झालाय.
हां, हां.
तर त्या ताई बहुतेक आडनाव त्यांचं कुंभार काहीतरी आहे बघा. तर त्या ताईंना वीस वर्षानंतर अचानकच असं झालं की त्या केंद्रात वगैरे जात त्या उलट्या वगैरे व्हायला लागल्या.
हां, हां, हां.
तर अ, म्हणजे त्यांना वाटलं थोडं, पण असं म्हणजे इतक्या वर्ष प्रयत्न करून असं थोडीच लगेच आपण विचार करू शकत नाही ना.
हां, हां. हो, बरोबर आहे.
मग त्या त्यांची मैत्रीण दवाखान्यामध्ये गेल्या. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी पॉझिटिव्ह रिपोर्ट सांगितला. तेव्हा त्यांनी अनुभव शेअर केला. म्हणजे तेव्हा त्यांना सहावा महिना होता.
हं, हं, हं.
पण त्या म्हटल्या बघा वीस वर्षानंतर स्वामींनी आम्हाला संतान प्राप्ती दिली. आणि एक दोघांकडून त्यांनी बघितलं होतं, जसं आपण बघा बघतो बाबाकडून, तर त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला नाही होणार म्हणून,
हो, हो, हो. हं, हं.
तरी स्वामींनी त्यांना दिलं.
हां, म्हणजे मला तर तसा लवकरच आला बघा अनुभव.
नाही ते तुम्हाला आपलं तुमची काय पूर्व पुण्याई किंवा ह्या या म्हणजे आता स्वामींच्या सेवेमध्ये काय तुम्हाला स्वामी प्रसन्न झाले त्याच्यामुळे तुम्हाला ते दादा भेटले ना.
हां, ते सगळं जुळूनच आलं बघा. म्हणजे मी कसं आता तीन चार वर्ष झालं स्वामी समर्थांची सेवा वगैरे करते.
ते हा हा हा.
त्याच्यामुळं मला तर काही मागितल्यावर तर ते देतेतच असं म्हणलं तरी काही नाही बघा, हसते मी.
<laughs> नाही, स्वामी हळव्या मनाचे आहेत ना हो. भक्तांनी मागावं आणि स्वामींनी देऊ नये असं कधीच होत नाही.
हां. हो.
खूप छान आहे. आता कितवा महिना आहे ताई तुम्हाला?
हम्म, किती एक महिन्यांवर एक आठ दिवस तर झालेत ना.
आत्ता झालं का?
हां, जस्ट हां.
म्हणजे आता पॉझिटिव्ह फक्त रिपोर्ट आलाय.
फक्त हां, फक्त रिपोर्ट आलेला आहे.
हा हा. मग त्या दादांना तुम्ही दादांशी बोलणं झालं का तुमचं?
हो हो, होतंय ना बोलणं असं वगैरे.
आणि मग ते दादा बोलले का? तर त्यांची इच्छा असेल तर आपण अं, त्यांचा फोटो वगैरे टाकू शकतो ना व्हिडिओवरती.
हां, त्यांनी सांगितलंय पण मी एकदा त्यांना बोलून सांगू का तुम्हाला?
हा चालेल, त्यांच्याशी बोला आणि त्यांना म्हणावं की अं, जर एखादा तर तुमच्यासारखा नडलेला एखादा असेल तर कदाचित त्यांना मदत होईल ना.
हो.
आणि तसं पण माझं आणि त्या दादाचं बोलणं झालेलं आहे अगोदर.
हां हां हां.
जालना जिल्ह्यातील आहे ते.
हो, बोललेले ते मला.
हा मग त्याच्यामुळे जर ते गॅरंटी घेतात म्हटल्यानंतर काय हरकत आहे, जर एखाद्याला जर मदत होत असेल आणि आप- एक स्वामी सेवा म्हणून एखाद्याला ते आपण ज्याला पाहिजे तो ती कॉन्टॅक्ट करू शकतो ना तिथं.
हो. हो, बरोबर आहे ना, हो.
हम्म, मग त्यांना दादांना विचारा म्हणा तुमचा फोटो आणि मोबाईल नंबर टाकू का म्हणा.
हां, चालते चालते मग मी त्यांना.
आणि मग मला हा मला पाठवा तुम्ही.
हा, हे तुमचा व्हॉट्सअप नंबरच आहे ना?
हो हो हो, व्हॉट्सअप आणि कॉलिंग दोन्ही आहे. तर तुम्ही दादांना विचारून फोटो आणि अ, हे टाकू शकता. आणि नाही फोटो टाकला तरी हरकत नाही, पण मोबाईल नंबर टाकला तर त्यांच्या मोबाईल थ्रू कॉन्टॅक्ट करू शकतील ना, काही महिला आहेत ज्या अशा गरजवंत आहेत त्यांना.
हो हो. हो, चालतंय ना.
हम्म. चालेल चालेल. अनुभव खूप सुंदर दिला स्वामींनी आणि स्वामींच्या रूपामध्ये म्हणजे स्वामी स्वतः येत नाहीत, कोणाला तरी पाठवतातच अशा प्रकारे.
हो पण हां.
खूप छान अनुभव आहे ताई.
हां.
हां चालेल, मी अनुभव शेअर करते ताई.
चालतंय. हो हो चालतंय.
हं, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. एखाद्याला जर खरोखरच असा अडलेला असेल किंवा एखाद्याला प्रेग्नेन्सीमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल किंवा एखाद्याची इच्छा असते बघा, पहिली मुलगी आहे दुसरा मुलगा पाहिजे किंवा पहिला मुलगा आहे दुसरी मुलगी पाहिजे, तर अशा पद्धतीने जर तुमचा काही मनस्थिती असेल तर मी इथे एका दादांचा नंबर देते, ज्या ताईंना अशा प्रकारचा प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह झालेला आहे किंवा एखाद्याला दवाखाना करूनसुद्धा प्रेग्नेन्सीमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर इथे दादांचा नंबर दिलेला आहे. या दादांच्या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्या दादांचं नाव हे दिनकर जाधव आहे. तर ज्या लोकांना काही प्रॉब्लेम आहेत आणि ते म्हणजे सुरुवातीला कोणत्याही प्रकारचे पैसे वगैरे घेत नाहीत, त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही की बाबा पैसे एखादा घेईल आणि आमची फसवणूक वगैरे करेल. तर तुम्ही अगोदर फोनवर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधा. घरामधील जी कोण मेन व्यक्ती आहे त्यांनी जरी बोललं तरी देखील हरकत नाही. ताई दादा दोघांची पती पत्नी तुम्ही विचार करा आणि त्याच्यानंतर तुम्ही फोन करा, एकदा दादांशी बोलून घ्या आणि तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो सांगून तुम्ही देखील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला त्यांचं बोलणं किंवा ते जर योग्य वाटले तर त्यानंतर तुम्ही निर्णय घ्या. परंतु आयुर्वेदानुसार किंवा म्हणजे जे काही आपण दवाखाना वगैरे जास्त औषधं गोळ्या काहीच नाही, ते आयुर्वेदिक पद्धतीनेच नैसर्गिकरित्या काही त्यांच्याकडून सॉल्व्ह होतील अशा पद्धतीने ते उपचार करतात. आणि जर तुम्हाला रिझल्ट लागला तर तिथून पुढे तुमचा विश्वास बसेलच. तर ज्यांना गरज आहे त्यांनी कॉल करून बघा. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तर तुम्हा तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी सुरुवातीलाच नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून छान छान अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखाद्या व्यक्तीला जर खूप काही मदत देखील होऊ शकते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर त्यामुळे स्वामींनी तुम्हाला जो अनुभव दिलेला आहे, आता स्वामींचे कार्य संपलेले आहे, पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे स्वामींनी दिलेला अनुभव जर तुम्हाला स्वामी सेवेकरी वाढवायची इच्छा असेल किंवा स्वामींची एक सेवा म्हणून तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर.
तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नेहमी नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.